भारतीय गरम मसाल्यामधील एक अतिशय उत्कृष्ट औषध ते म्हणजे लवंग. लवंग ज्याला इंग्रजीमध्ये cloves म्हणतो, जे आपण आहारामध्ये दररोज वापरतो किंवा मसाल्यामध्ये चव वाढवण्यासाठी याचा उपयोग करतो. पण हे औषध मी जे आजार सांगत आहे त्या आजारामध्ये तुम्ही घेतलात तर ते एक अतिशय उत्कृष्टपणे नैसर्गिक औषध म्हणून काम करतात आणि हे तुमचे आजार आहेत ते शरीरातून नैसर्गिकरित्या कोणतंही औषध न पिता कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर पहिला गोष्ट म्हणजे लवंग जर तुम्ही चार ते पाच लवंग सकाळी एक ग्लास पाण्यामध्ये उकळलात आणि हे पाणी पिलात किंवा जर लवंगाची पावडर तुम्ही गरम पाण्यामध्ये टाकून ते उकळून जर पाणी पिलात आणि हे जर वीस दिवस रोज जर तुम्ही घेतलात तर तुमच्या शरीरामध्ये मी सांगितलेले जे आजार आहेत ते नैसर्गिकरित्या इम्युनिटी वाढून कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर पहिला आजार आहे तो म्हणजे तुमच्या फुफ्फुसामधील जर वरच्यावर कफ जमत असेल, तुमच्या लंग्समध्ये वरच्यावर जर इन्फेक्शन्स होत असतील तर हे जर पाणी तुम्ही दररोज लवंगांचं पिलात तर त्याच्यामधील जे युजेनॉल नावाचं एक कंपाऊंड असतं ते नैसर्गिकरित्या तुमची फुफ्फुसांची ताकद वाढवून तुमच्या फुफ्फुसामधील जमलेला जो कफ आहे तो बाहेर काढून तुमचा वरच्यावर होणारा सर्दीचा प्रॉब्लेम कायमचा कमी करण्यासाठी मदत करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या पोटामध्ये वरच्यावर जंत होत असतील, तुम्ही जर औषधं खाऊन कंटाळला असाल तर हे लवंगांचं पाणी पिऊन बघा, जंत नैसर्गिकरित्या मरण्यासाठी व परत वरच्यावर जे होणारा त्रास आहे तो कमी होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होणार आहे. तिसरा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे जर तुमची स्किन बेजान दिसत असेल, स्किन जर तुम्हाला ताजी तवानी टवटवीत करायची असेल तर तुम्ही हे लवंगांचं पाणी पिऊन बघा, कारण लवंग हे एक नॅचरल अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे तुमची स्किनला रिज्युनेट करण्यासाठी, रि स्किनला ताजीतवानी करण्यासाठी मदत करणार आहे, तर तुम्ही हे नक्कीच करून बघा. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे जर तुम्हाला तुमचं लिव्हर डिटॉक्स करायचं असेल, तुमची बॉडी क्लीन करायची असेल तर तुम्ही लवंगांचं पाणी पिऊन बघा, तुमची बॉडी नॅचरल डिटॉक्स होईल. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कोणाला झोपेचा प्रॉब्लेम असेल, व्यवस्थित झोप येत नसेल तर झोपायच्या आधी अर्धा तास तुम्ही हे लवंगांचं पाणी पिऊन बघा, कारण हे लवंग हे नॅचरली sedative चं काम करतात, नैसर्गिकरित्या झोप येण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर ह्या जर प्रॉब्लेम्समधून तुम्ही सफर करत असाल तर लवंगांचं पाणी एक महिना घ्या, परत दोन महिने गॅप सोडा, परत एक महिना चालू करा, म्हणजे का होईल तर हे प्रॉब्लेम नैसर्गिकरित्या कुठच्याही औषधाशिवाय आणि कुठच्याही साईड इफेक्टशिवाय तुमच्या शरीरातून दूर होतील व तुमची नॅचरल इम्युनिटी वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.